नमस्कार मित्रांनो, मी नितीन आणि पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर Konkani Indian. मित्रांनो, आज मी आलो आहे विलेपार्ले पूर्व लक्ष्मीनारायण लॉन इथे कन्झ्युमर ट्रेड फेअर प्रदर्शन भरवण्यात आलं आहे. प्रदर्शन ओळखलं जातं कारण इथे तुम्हाला सर्व वस्तू जे आहे ते एका खिशाला परवडणाऱ्या किमतीमध्ये तुम्हाला सर्व वस्तू उपलब्ध होतात. दिवाळी आहे, दिवाळीनिमित्त जर काही शॉपिंग करायची असेल आणि एकदम रिझनेबल प्राईसमध्ये तर तुम्ही या प्रदर्शनामध्ये आलं पाहिजे. या प्रदर्शनाची जी तारीख आहे ती दहा ऑक्टोबर ते एकोणीस ऑक्टोबरपर्यंत आहे. वेळ आहे सकाळी अकरा ते रात्री नऊ वाजेपर्यंत. पूर्ण पत्ता वेळ डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर नक्की चेकआउट करा. येण्यासाठी आहे ना विलेपार्ले पूर्वला यायचं आहे तुम्हाला. लक्ष्मीनारायण लॉन दिवाळी शॉपिंग दहा ते एकोणीस ऑक्टोबर भव्य प्रदर्शन, खरेदीला या सवलतीचा भरपूर लाभ घ्या. उत्कृष्ट उत्पादने, आकर्षक योजना आणि परवडणाऱ्या वस्तू. प्रदर्शन आणि विक्री आणि शॉपिंगचा मनमुराद आनंद घ्या या शॉपिंग फेस्टिवलचा, कन्झ्युमर ट्रेड फेअर. चला आज जाऊया आणि पाहूया आपल्याला काय काय गोष्टी पाहायला मिळतात.
चा नंबर आहे B seven.
B seven stall number आहे.
हो, माझ्याकडे खादी कॉटनमध्ये साड्या आहेत, हँड प्रिंटेड.
अच्छा, हँड पेंटेड आहे.
हे बघा,
छान. आणि काय किंमत आहे ताई?
ह्याची किंमत आहे फक्त बाराशे.
बाराशे रुपये.
हं.
छान. हम्म. सुंदर. हे सगळे बाराशेच्या रेंजमध्ये.
हो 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 हे मल कॉटन आहे.
अच्छा, खूप कलर आहे. अच्छा, मल कॉटनचं फॅब्रिक आहे.
हो, मल कॉटनचं पण रेंज आहे बाराशे.
बाराशे.
हं.
छान. कितीपासून स्टार्ट होतात ताई आपल्याकडे?
साडेआठशेपासून.
साडेआठशेपासून.
ह्या ज्या आहेत ना एम्ब्रॉयडरी, त्या साडेआठशेच्या साड्या आहेत. हं.
अच्छा, छान. आणि तुमच्याकडे रेडीमेड ब्लाऊजसुद्धा आहेत ना?
आणि ब्लाऊ रेडीमेड ब्लाऊज पण आहेत, ते आहेत हजार पन्नासवाले.
एक हजार पन्नास.
हं.
छान. अजून कोणते कोणते प्रकार आहेत साड्यांमध्ये?
साड्यांमध्ये बघा, टिश्यूवर टिश्यू साडी आहे.
टिश्यू साडी आहे बघा, थोडी शाईन आहे याला, लाईट वेट असते.
हां हां लाईट वेट आहे. आणि टिश्यूमध्येच टसल्सवाली पण साडी आहे, ही सिक्वेन्सवाली. ही बघा, ही रेड कलरची आहे ना.
अच्छा, ही वाली. हां, चेक्स आहे, मोठे चेक्स आहे.
हं. हो हो नको ती नको.
छान
असे.
छान.
आणि
ही केरला पॅटर्न आहे ना?
हो,
छान. याची काय किंमत असेल ताई?
ह्याची पण बाराशे.
बाराशे. वा.
हं.
म्हणजे नॉर्मल तुमच्याकडे बाराशेपासून चालू होतात.
बाराशेपर्यंत. हो.
ओके, नॉर्मल बाराशे रेंजची जास्त साड्या आहेत.
हं.
स्टॉल नंबर आहे डी टू.
अ, नमस्कार, माझं नाव तृप्ती आहे आणि माझ्या ब्रँडचं नाव मौलिक फॅशन अँड एक्सेसरीज आहे. अ, माझ्याकडे नेहमीप्रमाणे अँटी टार्निशमध्ये सगळी ज्वेलरी मिळेल तुम्हाला. आता आपण दिवाळी स्पेशल म्हणून गिफ्टिंग ऑप्शनसाठी टू फिफ्टीच्या रेंजमध्ये कडाज आणलेले आहेत. त्यानंतर वॉचेसचं कलेक्शन आपल्याकडे फुल फ्लेजमध्ये आलेलं आहे, ब्रेसलेट पॅटर्नमध्ये आणि कडा पॅटर्नमध्ये. असे चेन पेंडंटचे सेट्स मिळतील, साडी ब्रोचेस मिळतील.
ट्रेडिशनलमध्ये ज्वेलरी मिळेल तुम्हाला फेस्टिव्ह सीझनसाठी आणि इंडो वेस्टर्नमध्ये तुम्हाला नेक पीसेस मिळतील. इयरिंग्सचं कलेक्शन आहे, बँगल्सचं कलेक्शन आहे, काश्मीरी इयरिंग्स आहेत, चेन पेंडंट सेट्स मिळतील. इथे पण पूर्ण हे साऊथ पॅटर्नमध्ये तुम्हाला नेकलेसेस, हां, टेम्पल ज्वेलरीमध्ये आहे आणि कॉम्बोजचे ऑप्शन पण आहेत माझ्याकडे.
टेम्पल ज्वेलरी.
तर तुम्ही नक्की माझ्या स्टॉलला व्हिजिट करा.
छान
हेअर एक्सेसरीजसुद्धा मिळतील.
छान. ताई, याची एक प्राइस रेंज एक थोडक्यात सांगाल आम्हाला?
माझा स्टॉल नंबर आहे डी टू. माझ्याकडे ज्वेलरी जी आहे ती बेसिकली हंड्रेड रुपीजपासून थ्री थाउजंडच्या रेंजमध्ये आहे.
अच्छा, शंभर रुपयापासून स्टार्ट होतात.
येस, हं आणि थ्री थाउजंडच्या रेंजपर्यंत आहे.
वा, छान. आता सध्या ट्रेंडिंग काय चालू आहे ताई?
माझ्याकडे सगळ्यात ट्रेंडिंग आणि हॉट सेलिंग म्हणजे वॉचेसच आहेत, कारण वॉचेस तुम्हाला खूप रेअर बघायला मिळतात कोणत्याही एक्झिबिशनमध्ये.
अच्छा, गिफ्टिंग द्यायला पण छान आहे आता दिवाळी निमित्त.
येस, गिफ्टिंगसाठी पण खूप सुंदर आहे. तुम्ही भाऊबीजेसाठी, दिवाळीसाठी हे छान गिफ्ट म्हणून देऊ शकता. हँडकफ्सचं पण कलेक्शन माझ्याकडे भरपूर आहे आणि येत्या दोन तीन दिवसामध्ये अजून ब्रेसलेट कलेक्शन्स आणि कडा कलेक्शन पण येणार आहे.
छान,
तर नक्की या आणि माझ्या स्टॉलला व्हिजिट करा. Thank you.
thank you.
माझ्या ब्रँडचं नाव आहे स्नेहलता. आमच्याकडे blouses, designer blouses, readymade blouses आणि साडीज भेटतात. Blouses starting at eight hundred, कुठले कुठले फाईव्ह हंड्रेडपर्यंत पण आहेत.
अच्छा,
आणि खूप असे हँडलूम पण ब्लाउजेस आहेत, साडीज आहेत.
आणि काय प्राइस रेंज आहे?
ह्याची रेंज तुम्ही एट हंड्रेडपर्यंत आहे.
अच्छा, एट हंड्रेडपर्यंत आहे.
हां,
छान. आणि हे जे फॅन्सी आहे थोडे?
ते फॅन्सी आहेत ते थोडे दोन हजारापर्यंत भेटतील.
अच्छा, आणि साड्यांचे काय रेंज आहे तुमच्याकडे?
साड्यांचे पाचशे रुपयापासून चालू होतात, ते अगदी दोन हजारापर्यंत आहेत.
अच्छा,
नम्रता फ्रॉम टकले बंधू. नेहमीचे प्रोडक्ट्स तर आमच्याकडे आहेतच, जसे वेगवेगळ्या प्रकारचे लाडू आहेत, कॅल्शियम ओट्स मखाना जे वेगळ्या पद्धतीचे पौष्टिक, तीन चार प्रकारच्या शेव आहेत, भाजणी चकली, चकली तुकडा, मुगाची चकली आहे, पिठं आहेत आपली छान चार पाच प्रकारची, मसाले तर आहेतच रेग्युलर, पण यावेळेला खास दिवाळीसाठी खूप छान प्रोग्राम आहे आपला, छान फराळ.
बरोबर. छान. हां, शंकरपाळी आहे बघा.
या अगदी तोंडात विरघळणाऱ्या गव्हाच्या शंकरपाळ्या, बेक शंकरपाळ्या, करंज्या आहेत खुसखुशीत, अनारसे आहेत आणि आपलं ऑनलाईन ऑर्डरसुद्धा आहे घरगुती फराळासाठी तुम्हाला, जे नगाप्रमाणे पण आहे आणि किलोवर पण आहे.
अच्छा, खुशखुशीत अनारसे आहेत, वा. हा, बरोबर, छान. वा, छान.
खाऱ्या शंकरपाळ्याही आहेत.
आणि काय किंमत आहे ताई यांची शंकरपाळ्याची?
शंकरपाळ्या अर्धा किलो दोनशे चाळीस रुपये आहेत, करंज्या दोनशे रुपये, एकशे तीस रुपये तिखट शंकरपाळ्या आहेत.
अच्छा, हां, ओके. आणि हे अनारसे?
अनारसे तीनशे रुपयाला आहेत, पंधरा ते सोळा पीस आहेत त्याच्यात.
छान छान.
शेव एकशे वीस प्रमाणे सगळ्या शेव आहेत. भाजणी चकली एकशे वीस आहे, फक्त मुगाची आणि मल्टीग्रेन चकल्या स्टिक्स दीडशे रुपयाला आहे.
अच्छा, छान.
बाकीचे सगळे प्रोडक्ट्स नेहमीप्रमाणेच आहेत.
हो, आणि स्टॉल नंबर किती आहे?
स्टॉल नंबर आहे सी थ्री.
सी थ्री ना?
हो.
सी फाय नंबर स्टॉल आहे. तर या ताईंकडे पाहूया काय काय आहे.
हाय, नमस्ते. माय माझं नाव हिना आहे आणि माझं ब्रँडचं नेम अंतरा इनर मेलोडी आहे.
अच्छा. अच्छा.
आणि आमच्याकडे मोस्टली सर्व काय आहे ते जयपुरी कॉटन्स आणि प्युअर मल कॉटन्समध्ये आहे.
अच्छा.
तुम्ही बघू शकता, वी आमच्याकडे कॉटन एथनिक, काय म्हणतात त्याला, ऑर्गॅनिक कॉटन आहे असे.
हो.
आणि
आणि काय प्राइस रेंज असेल ताई याची?
Anarkalis pure mul cotton sets, three piece sets आहेत. हे सर्व टू थाउजंडचे रेंजमध्ये आहेत.
हां. अच्छा.
हे तुम्ही अनारकली पाहू शकता, हे पूर्ण फाईव्ह मीटर फ्लेअरमध्ये आहेत आणि straight fit sets, cotton sets आहेत सर्व.
हां. छान. हां.
आणि आता दिवाळी आली आहे म्हणून थोडंसं डोला सिल्क, चिनॉन सिल्क आणि थोडं फेस्टिव्ह पीसेस पण ठेवलेत मी या टायमाला.
बरोबर.
आणि हे पण प्युअर आपलं मल कॉटन आहे. हे परत एक अनारकली आहे प्युअर जयपुरी कॉटनमध्ये आणि तुम्ही इथे बघू शकता, हे सर्व प्युअर कॉटन्समध्ये आहेत.
बरोबर.
त्यानंतर कॉट सेट्स आहेत आमच्याकडे.
हं.
आमच्याकडे असे कॉट सेट्स आहेत ब्युटिफुल प्युअर कॉटन समरवेअरमध्ये, समरसाठी आहेत, म्हणजे आपल्या मुंबईच्या हीटप्रमाणे. आणि त्यात खूप सारे कलर्स वगैरे आहेत आणि थोडेसे असे टाईप्समध्ये पण वेटिकन आणि कॉटन विस्कॉस जे म्हणतात त्यात पण आहेत. आणि नंतर मग आपल्याकडे आहेत सिंगल कुर्तीज, असे ट्रेडिशनल चेटीनाड कॉटन कुर्तीज आहेत.
अच्छा. हो.
आणि त्याची जी आहे हे सर्व वर्क केलेलं आहे, वीविंग आहे, ते लेस नाही आहे.
अच्छा.
हे पूर्ण वीविंगमध्ये असे कलर्स आहेत.
अच्छा.
आणि वेटिकनमध्ये पण कुर्ताज आहेत. तुम्हाला एक मी खोलून दाखवते. ब्युटिफुल कलर्स विथ थोडेसे फेस्टिव्ह सीझन आहे ते थोडं वर्क केलं आहे नेकला, तसे आहेत.
बरोबर.
त्यानंतर आपले cotton seven hundred seven hundred pick any long kurtis for seven hundred.
याची काय प्राईस असेल ताई? Seven hundred. सेवन इकतमध्ये.
नंतर मग असे इखत इखत आहेत, हे प्युअर कॉटन आहेत, हे फाईव्ह हंड्रेड आहेत कुर्तीज,
अच्छा.
हे फाय हंड्रेड आहेत. त्यानंतर short kurtis for two hundred आहेत, टू फिफ्टी स्लीवलेस आहेत ते टू फिफ्टी आहेत
अच्छा. छान.
आणि स्लीव्जमध्ये पण आहेत. हे बेसिक कुर्तीज आहेत आणि नंतर मग थोडं वर्क केलेले वगैरे असे कुर्तीज आहेत, जे ए प्रिन्सेस कट म्हणतात तसे आहेत हे विथ थोडं वर्क.
हो.
हे सर्व फाईव्ह थर्टी असे रेंजमध्ये, फाईव्ह हंड्रेड असे सर्व रेंजमध्ये आहेत.
हो. अच्छा. पाचशेच्या रेंजमध्ये.
हो.
वा.
थोडंसं असं करून बांधण्यासाठी जे आपण हां, नॉट दिली आहे तसे आहेत.
हो, नॉट दिलाय. बरोबर. छान कलेक्शन आहे या ताईंकडे आणि तुम्हाला यायचं आहे सी फाय स्टॉलवर, कारण इकडेच तुम्हाला सर्व पॅटर्नमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल आणि सर्व प्रकारच्या तुमच्या खिशाला परवडणाऱ्या अशा सर्व बजेटमध्ये तुम्हाला इथे पाहायला मिळेल.
Yes, from starting from two fifty to two thousand सर्व बजेट्स आहेत आणि कॉर्डसेट्समध्ये आमच्याकडे three X L to five X L sizes पण आहेत अवेलेबल.
वा, छान. स्टॉल नंबर आहे सी इलेवन. तर आता काय काय आहे तुझ्याकडे?
आमच्याकडे लेडीज नाईटीज आहे, गाऊन आहे.
अच्छा,
त्याच्यामध्ये बाटिक गाऊन आहे हजारला तीन पीस, हे साडेतीनशेपासून चालू होतं.
हां, हजारला तीन पीस आहे.
मग जयपुरी कॉटन आहे जे की साडेपाचशेला आहे.
अच्छा,
आणि मग असं साडेआठशे सगळं डेनिमचं हे पण आहे, नाईटीज पण आहे आणि शॉर्ट्स हे सगळं ठेवलेलं आहे.
हां, बरोबर. अच्छा, आणि याची काय किंमत आहे डेनिमची?
हे एक हजार पन्नासला आहे.
एक हजार पन्नासला आहे.
हां
वा, आणि सगळ्या साईज उपलब्ध आहे.
हां, सगळ्या साईज उपलब्ध आहे.
आणि ती स्लीवलेस आहे ती
ही साडेपाचशेला आहे.
साडेपाचशेला आहे.
हां
छान. म्हणजे जर तुम्हाला हे बघा बाटिक गाऊन आहे, हजारला तीन पीस आहेत आणि स्टॉल नंबर लक्षात ठेवा C eleven.
हां.
C twelve stall number आहे.
हां, पंचगव्यापासून बनलेल्या उत्पादनापासून बनलेले धूप स्टिक्स आहेत. हे पंचगव्य दिवा आहेत.
अच्छा अच्छा,
सगळं काही बनले गायच्या शेणापासून आणि तुपापासून. हे आपल्याकडे धूप कप्स आहेत आणि दिवाळीसाठी करून खास आपल्याकडे उटणे आहेत, आयुर्वेदिक आहेत, धूप स्टिक्स आहेत, भीमसेनी कापूर आहे, तुपाच्या वाती आहेत आणि आपल्या अगरबत्ती आहेत.
हां हां, अच्छा. आणि काय किमती आहेत ताई?
अशी ह्याची एम आर पी आहे वन सेवन्टी फाय आणि धूप तुपाच्या वाती घेताना तर वन सेवन्टी फाय आणि हे टू हंड्रेड पंचगव्य दिवा आणि धूप कप्स घेताना तर वन फिफ्टी, टू फिफ्टी भीमसेनी कापूर आणि धूप स्टिक्स आहेत ते शंभर रुपये.
अच्छा, हां, छान. बघा, पूजेचं साहित्य आहे तुम्हाला स्टॉल नंबर सी ट्वेल्ववर.
नमस्कार, अ, माझ्या ब्रँडचं नाव आहे इतिया आणि आम्ही मॅन्युफॅक्चरर आहोत रांगोळ्या आणि अ, तोरण.
हां, अच्छा
आणि हे आमचे स्पेशालिटी आयटम आहे. हे फॅब्रिक कपड्याचे दिवे आहेत. हे हे कपड्याचे दिवे आहेत.
अच्छा, कपड्याचे दिवे आहे.
हे यावर्षीच आम्ही लॉन्च केलेले आहेत आणि ही कपड्याची रांगोळी आहे.
हो वा. अच्छा, ही फॅब्रिकची आहे. हो वा, छान.
राईट, तर ही आहे, तर ही ह्या वर्षीचे हे कपड्याचे दिवे, कपड्याचे रंग आणि हे एक युनिक पीस काढला आहे आम्ही.
हां, हे ॲक्रेलिकचं आहे.
हे आहे अक्रेलिक, पण ह्याच्यात एल ई डी आहे लाईट.
हां, छान.
तर मग त्यांना दिवे नाही काही प्रॉब्लेम आहे तर डायरेक्ट फक्त हे प्लेस करा, काही खराब होणार नाही.
हो, खूप छान. हे काहीतरी युनिक कॉन्सेप्ट घेऊन आलाय.
काही युनिक कॉन्सेप्ट आहे. मग बंद करून कधीही कुठल्याही त्योहाराला तुम्ही हे वापरू शकता.
हम्म. काय किंमत आहे ताई याची?
हे जे फक्त हे ऑर्डरवर घेणार आम्ही, दोन हजार किंमत आहे, ऑर्डरवरच आहे पण हे.
हां, अच्छा, छान.
बाकी हे कुठलेही दिवे तुम्ही घ्याल तर हे फक्त सेवन्टी फाय रुपीजचे आहे पीस सगळे.
अच्छा
हे युनिक हे पूजा थाळी आहे ही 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 पूजा थाळी आहे अडीचशेची फक्त आणि ही पाचशेची.
अच्छा अच्छा.
ही स्टीलवर आम्ही कलर केलेले आहेत,
हां, स्टीलवर वर्क केलं आहे त्याच्यावर.
वर्क केलेला. आणि ह्या वर्षीचा हा एक अजून एक युनिक आयटम आहे.
हा आहे रंगोळी दिया. याच्यात तुम्ही तुमचे कलर टाकू शकता आणि मध्ये तुम्ही कॅन्डल लावू शकता.
अच्छा. अच्छा.
ह्याच्यामध्ये पण आमच्याकडे व्हरायटी आहे आणि रांगोळ्या पण आहेत. असे हे सगळे वेगळे वेगळे आहेत.
वा, सुंदर सुंदर आहे बघा, लटकन्स आहे. मला वाटतं आता फेस्टिवलसाठी जर तुम्हाला हा उत्तमच पर्याय आहे.
दिवाळीसाठी उत्तम आहे हे.
या स्टॉलवरती सर्व काय तुम्हाला पाहायला मिळेलच, बघू शकता. आणि खूप काही आहे. या स्टॉल नंबर किती आहे ताई?
C nine C nine C nine आहे.
C nine, C nine number stall आहे. हे बघा, हे ब्रँडचं नाव आहे. ए टू स्टॉल नंबर आहे, S K creation.
हां, S K S K माझ्या स्टॉलचं नाव आहे.
तर ताई काय काय आपल्याकडे?
अजरकचे दुपट्टे आहे, अजरकची साडी आहे.
अच्छा, अजरकची साडी कुठ कुठे आहे ही?
हे साडी आहे, हे साडी आहे.
हा, काय किंमत आहे ताई?
हे साडेचार चार हजार असे भेटतात.
अच्छा,
अजरकचे घागरे पण आहे आपल्याकडे.
हा, छान आहे. आणि याची काय किंमत आहे?
हे सो पंधराशेला आहे.
पंधराशेला. हा, खूप मोठा फ्लेअर आहे याला.
हां, आणि कुर्ती पण आहे आपल्याकडे अजरकची.
छान. कुर्ती सुद्धा आहे आणि सगळ्या साईज उपलब्ध आहे.
हा, हे कॉटन, हां, सगळी साईज भेटणार. आणि बांधणीचे दुपट्टे पण आहे आपल्याकडे.
सगळ्या साईज उपलब्ध. हा, बांधणीचे दुपट्टे आहे बघा.
हां,
किती मीटरचा असतो हा?
अडीच मीटरचं आहे.
अडीच मीटरचा असतो.
हां, आणि हे थाउजंड.
आणि काय किंमत आहे त्याची? थाउजंड.
हां, कलर पण भेटले.
आणि ही साडी कोणती म्हणाला?
हे साडी आहे, बांधणीची साडी आहे.
बांधणीचीच साडी आहे.
हां, हे अडीच हजारची आहे.
आणि याची काय किंमत आहे?
कलर वगैरे आपल्याला तुम्हाला भेटून जाईल.
अच्छा, वा, ते बांधणीचं कलेक्शन आहे, अजरकचं कलेक्शन आहे या ताईंकडे.
अजरकचे
तर नक्की व्हिजिट करा. स्टॉल नंबर आहे A two S K creation, B two number stall आहे.
S K creation.
हा दी नमस्ते दादा, जय महाराष्ट्र. आपल्याकडे मॉस्किटो नेट्सचे जाळे आहे.
अच्छा
त्यात नेट्स वगैरे असते ना, ते त्याला साफ करण्यासाठी वापर वापरायचा.
अच्छा
याच्यावर कसा कुठल्याही साबणाचा लिक्विड टाकला, आपल्याला शॅम्प बाथरूमचे टाईल्स, किचनचे टाईल्स वगैरे असते ना, याला ओला करायचा ना, वायपरने रफ करायचा.
हां
आणि ह्या ब मागचा जो ब्रश आहे, जे साईडला कोपऱ्याला डस्ट राहते, हा ब्रशने या डस्टला साफसफाई करण्यासाठी वापरू शकतो आपण असा.
अच्छा हां अच्छा, छान.
आणि हे एक दुसरा एक आपल्याकडे हे आहे, आपल्याकडे जे फॅन साफ करण्यासाठी वापरायचा. ह्याची जे हाईट आहे ते बारा फीट हाईट आहे. आपल्याकडे ट्यूबलाईट आहे, फॅन आहे, ग्रिल आहे, वॉल आहे, पी O P wall साफ.
काय बोलतो, बारा feet?
हां, हे जे आपल्या टे चेबरवर चेअरवर उभं राहायची गरज नाही.
हो, अरे हा, खूप उंचावर गेला.
जेव्हा तुम्हाला साफसफाईसाठी इझी वॉश करू शकतो, जेव्हा लहान पाहिजे लॉन्च करू शकतो. याला तुम्ही स्ट्रेट केला ते आपल्या घरके ग्लास आहे, विंडो ग्लास आहे, काचा वगैरे साफ करण्यासाठी वापर.
हो, आता हां हां, दिवाळीसाठी उत्तम आहे.
हो, वॉशेबल आहे त्याचा.
काय किंमत आहे दादा?
हे दोनशे रुपये दादा.
दोनशे रुपये. आणि मग ते क्लीन कसं करायचं?
हां, एकदम हे हाताने धुवायचं, साबणाचे पाणी धुवायचं, इथे साफ होतं, वॉशेबल आहे तसा.
वॉश करायचं. अच्छा, ठीक आहे.
आणि दुसऱ्याकडे आपला मॉप आहे. हा जे मॉप आहे ना, हा थ्री सिक्स्टी डिग्रीमध्ये मूव्ह होते.
हां, अच्छा,
आपल्याकडे भिंती पुसण्यासाठी, बाथरूम टाईल, किचन टाईल वरती सिलिंग साफ करा, फॅन साफ करा, आपल्या घरी केर कचरा करण्यासाठी वापरा.
हां
ह्याला तुम्हाला वॉश करायचा, हात लावायची गरज नाही, पिळायची गरज नाही, फक्त पाणीमध्ये हे करा, इमिजिएटली हा ड्राय होतो.
हां, अच्छा, स्क्वीज होतो तो.
आणि हा स्क्वीज होते. आणि हा लाईट वेट आहे, जास्त जड पण नाही
हम्म. हां, हा चांगला आहे.
एकदम. आणि ह्याला ओपन करायचा एकदम इझी आहे, पोर्टेबल आहे त्याचा.
वा, एकदम लाईट वेट आहे. हो,
ह्याला ओपन केलं आहे तर साईडला आपण ठेवू शकतो, एकदम इझी आहे त्याचा.
अच्छा अच्छा अच्छा. हा, म्हणजे स्पेस सेव्हिंग पण आहे, जागा पण नाही घेणार.
हां, हे एकदम इझी आहे, पोर्टेबल आहे.
ओके. वा, हा कितीला?
हे दादा तुम्हाला पाचशे, मार्केटला सातशे नव्वद रुपये, ते डिस्काउंट करून पाचशे रुपये असं.
अच्छा, पाचशेला आहे.
आणि हा मॅट आहे बाथरूमच्या बाहेर, इमिजिएटली हा वॉटर ॲब्झॉर्ब करून अँटी स्किड आहे, स्किड वगैरे होत नाही, कमीत कमी अडीच लिटर वॉटर ॲब्झॉर्ब करणार.
हो, अँटी स्लिप मॅट आहे. हां, anti skid mat आहे, बरोबर.
bathroom tile, kitchen टाईल्स आहे, इझी साफ करू शकतो असं.
छान. त्यानंतर इकडे दादा किचनचे बरेच साहित्य दिसत आहेत.
हे किचनचा आपला कपडा आहे दादा, आपल्या नॉर्मली किचनचा ओटा, डायनिंग टेबल आहे, मिरर आहे, ग्लास आहे, काचा वगैरे, हा कुठेही वाला ओला आणि सुका कसा पण वापरतो.
हां.
हा तर जागेला कोल्ड करणार, जागेला प्रमाणे पूर्ण ड्राय करते.
अच्छा.
चायचे जागे हल्दी ह्याला साफ करायचा, फक्त साध्या पाणी धुतला ऑटोमॅटिकली हा डस्ट पूर्ण साफ होतो.
मॅजिक आहे.
मॅजिक आहे.
बरोबर.
कमी कमी अडीच लिटर वॉटर ॲब्झॉर्ब, जेव्हा तुम्ही पिडणार तेव्हा पाणी बाहेर सोडतं असं.
छान. काय किंमत आहे दादा याची?
हे दादा एकशे वीसचा आहे, काय दोन घेतले दोनशे रुपयाला दोन.
छान. आणि त्यानंतर?
आणि हे सेल बीटर आहे आपल्याकडे, चार्जिंग बीटर आहे, हे चार्जिंग करण्याचा वापर आहे. आपले मिल्कशेक आहे, आमलेट आहे, काय आपण मिक्स करण्यासाठी वापरू शकतो.
छान.
याला तुम्ही एक तास चार्ज केले ना दादा, तर बारा तास तुम्हाला चार्ज आहे. मार्केटला दोनशे ऐंशी रुपये ते दोनशे रुपयाला.
छान. आणि हे हे दादा?
पॅकेटला सील करायला वापर. आपल्याकडे चिप्स पॅकेट आहे, मसाले पॅकेट असते ना, पॅकेट वगैरे ओपन असते, पॅकेटला टाकून देता फक्त त्या मशीनला ऑन करायचं आहे दादा.
हां. हो. हो. हां.
कुठल्या पॅकेट ओपन असला याला प्रेस करायचं नाही की एम पॅकेट, चिप्स पॅकेट, मसाले पॅकेट, दूध पिशवी पॅकेट सील होते. इकडचा याचा कट होणार दादा आणि मागचाच तर सील होते.
अच्छा, छान आहे.
पॅकेटला तुम्हाला रिओपन करायचं आहे, याला ब्लेड दिलेला आहे, कट करायचा, कट पण करू शकतो.
हो, पॅक करून ठेवू शकतो किंवा दिवाळीचा फराळ वगैरे देण्यासाठी पण छान आहे.
हो ठेवू शकतो, टू इन वन आहे आता. हां, हे अडीचशे रुपये डिस्काउंट करून दोनशे रुपये.
दोनशेला आहे. छान आहे.
हे सोप डिस्पेन्सर आहे दादा, आतमध्ये साबणाचा लिक्विड जेव्हा प्रेस करतो तेव्हा लिक्विड बाहेर येते आपल्याकडे.
अच्छा. हां, हे तंदूर करण्याचे आहे ना हे?
हा, हे पापड आहे, वांगी वगैरे वर्धा वगैरे हे करण्यासाठी वापरतो.
आणि हे पण खूप आता भरपूर चाललंय दिवाळीला पण आहे.
हां हां दिवाळीला हे पण छान आहे. आपलं गॅस आहे, दिवे आहे, अगरबत्ती आहे, मेणबत्ती हे पेटवण्यासाठी वापरायचं.
हां. बरोबर.
याला तुम्ही एक तास चार्ज केले ना, हा दोन महिन्यानंतर याला चार्ज करायचा. एका वेळी तुम्ही तीस ते पंचवीस दिवे लावा, तरी बॅटरी वगैरे हे होत.
बरोबर, पणत्या लावा. हो, बरोबर. छान आहे म्हणजे सेफ पण आहे.
क्वालिटी छान आहे.
बरोबर.
हां, सेफ पण आहे.
बरोबर. आणि असे किचनचे साहित्य.
आणि कोपरे घासण्यासाठी वापरा, बाथरूम टाईल्स आहे, किचन जे आपल्या आपला हात जात नाही ना, कोपऱ्यामध्ये घासण्यासाठी याला वापरू शकतो.
हां.
बाथरूम टाईल, किचन टाईल साफ करण्यासाठी वापरू.
हां, छान आहे. म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी पण ना खूप उपयोगी आहेत या गोष्टी. बघा, तर ते आपण दाखवण्याचा एक छोटा प्रयत्न केला आहे. तर या स्टॉलला नक्की व्हिजिट करा. बी टू या दादांचं स्टॉल आहे.
हम्म.
घरगुती घरात लागणाऱ्या गृह उपयोगी सगळ्या वस्तू या दादांकडे मिळतील. एफ फोर नंबर स्टॉल आहे.
नमस्कार, अ, आपण अफलातून स्पायसेस म्हणून आपला स्टॉल आहे इथे.
छान.
आपल्याकडे सगळे वेगवेगळे प्रकारच्या डिहायड्रेटेड ग्रेव्हीज आहेत.
अच्छा.
त्यासोबत आपल्याकडे पुरणपोळीचं तयार पुरण आहे. हे इन्स्टंट पुरण आहे पावडर फॉर्ममध्ये.
अच्छा. हां.
त्याला बनवण्यासाठी फक्त तुम्हाला घरी पाणी किंवा दूध ॲड करायचं आहे पावडरमध्ये, असं पुरण तयार होतं जे तुम्ही इन्स्टंटली यूज करू शकता पाच मिनिटामध्ये.
छान. हां, पटकन. वा, पाच मिनिटामध्ये पुरणपोळी तयार.
त्यानंतर पुरणपोळी तयार. त्यानंतर आपल्याकडे इन्स्टंट पावभाजी आहे.
हां.
ही सुद्धा पावभाजी कंप्लीट तयार पावभाजी आहे. बनवताना फक्त गरम पाणी आणि बटर टाकायचं आहे.
अच्छा.
याच ह्याच्यामध्ये आपल्याकडे वेगवेगळ्या ग्रेव्हीज आहेत.
वा, छान. हां.
मालवणी ग्रेव्ही आहे, कोल्हापुरी ग्रेव्ही आहे, आगरी कोळी आहे, काळ्या मसाल्याची ग्रेव्ही आहे, सावजी आहे, गावरान ग्रेव्ही आहे.
ह्या कंप्लीट महाराष्ट्रीयन पद्धतीच्या ग्रेव्हीज आहेत. ह्यामध्ये सुद्धा फक्त तुम्हाला पाणी टाकायचं आहे आणि तुमची भाजी एक इन्स्टंट पाच मिनिटात तयार होते. त्यानंतर आपल्याकडे सगळे वेगवेगळे महाराष्ट्रीयन पद्धतीचे मसाले पण आहेत. मालवणी आहे, काळा आहे, सावजी आहे, कोल्हापुरी आहे, काश्मीरी मिरची आहे, गावरान आहे, आगरी कोळी मसाला आहे.
हो. छान.
त्यानंतर तांबडा पांढरा आहे, कोल्हापूर स्पेशल मॅरिनेशनसाठीचा लाल फ्राय आणि हिरवा फ्राय मसाला आहे.
हां. छान.
तर एंटायर मसाल्याची रेंज आणि ग्रेव्हीची रेंज आहे आपल्याकडे.
अच्छा, आणि याच्या किमती काय आहेत दादा?
ही आपली प्रत्येक रेंज जी स्टार्टिंग होते ती दोनशे रुपयापासून चालू होते.
अच्छा.
शंभर ग्रॅम ग्रेव्ही आहे, पण which is sufficient for अर्धा किलोचं नॉनव्हेज तुमचं बनतं शंभर ग्रॅम ग्रे ग्रेव्हीमध्ये आणि पाऊण किलोपर्यंतच्या व्हेज बनतं.
हां. वा.
ज्या जी काय ग्रेव्ही रेंज आहे ती सगळी आपली प्युअर व्हेज आहे.
अच्छा, आणि ह्याची किंमत काय आहे दादा?
पुरणाची सुद्धा पाव किलोचं पॅकेट आहे आपलं पुरणपोळीचं.
हां.
हे दोनशे रुपयाचं पॅकेट आहे. लॅब टेस्टेड प्रोडक्ट आहे, न्यूट्रिशन व्हॅल्यू काढलेली आहे.
अच्छा.
त्याच्यामध्ये आठ ते नऊ पोळ्या बनतात आणि सहा महिन्यापर्यंत चांगलं राहतं.
छान. आणि हे जे मसाले आहेत ते?
हे सगळे पाव किलोची रेंज आहे ही आपल्या मसाल्याची.
हां.
अडीचशे रुपयापासून स्टार्ट आहे, अडीचशे रुपये पाव किलो.
छान. तर दादांचं स्टॉल नंबर आहे F four, Aflatoon fruits.
F four.
E four stall number आहे.
हाय, आमचं स्टॉलचं नाव आहे कायरा. आमची इमिटेशन ज्वेलरी आहे आणि आम तुम्ही बघू शकता आमचा डिस्प्ले.
हो.
अँटी टार्निशमध्ये गोल्ड फिनिश ज्वेलरी आहे. तर हिची रेंज थ्री हंड्रेडपासून स्टार्ट होते.
अच्छा.
ऑक्सिडाईजवाली आहे. हाय, हे नेक पीसेस आहेत, नथ आहेत आमच्याकडे सुंदर सुंदर, बुगड्या आहेत, अँटी टार्निशचे ब्रेसलेट्स आहेत छान छान, नेक पीसेस पण आहेत.
बरोबर. अच्छा. हो. ह्याचे काय प्राईज आहे?
इन ह्याची फोर हंड्रेड आहे.
छान आहे.
हम्म. आणि हे इनविजिबल नेकलेसेस आहेत.
हा, सध्या आता खूप ट्रेंड चालू आहे.
इनविजिबल नेकलेसेस आहेत, हे आता ट्रेंडी आहेत सध्या.
हां.
हे इयर कफ्स आहेत छान छान, जे मी घातलेत ना अशा टाईपचे इयर कफ्स आहेत ते.
छान. अच्छा, हा, हे बघा ताईंनी वेअर सुद्धा केलेलं आहे, सुंदर दिसत आहेत.
हे सगळं आमचं हँडमेडचं आहे. सगळं कलेक्शन आम्ही स्वतः डिझाईन करतो.
हो.
नेक पीसेस आहेत, हे आहेत गोल्डमध्ये आणि ऑक्सिडाईजमध्ये.
बरोबर. छान. हो.
आणि आमच्याकडे हँडमेड पाउचेस आहेत.
हा, हँडमेड पाउचेस सुद्धा आहे. पूर्ण इमिटेशन ज्वेलरीचं खूप छानसं असं कलेक्शन आणि सुंदरसा डिस्प्ले सुद्धा केलेला आहे या ताईंनी. नक्की व्हिजिट करा. स्टॉल नंबर आहे E four, F seven number stall आहे.
नमस्कार, मी सानिका पगारे जोगेश्वरीमधून. माझ्या ब्रँडचं नाव आहे organic herbal product. Unisex product आहे. अगदी फाय इयरपासून तर सिनियर सिटीजन कोणी पण हे प्रोडक्ट वापरू शकतं. Top number one selling product माझा हेअर ऑइल आहे. अगदी दोन ॲप्लिकेशनमध्ये हेअरफॉल थांबतो आहे. हेअरचा कुठलाही इश्यू असू द्या, अगदी दोन ते तीन ॲप्लिकेशनमध्ये रिझल्ट आहे. नेक्स्ट माझा लिप बाम आहे. लिपवरचा काही प्रॉब्लेम असेल, ड्रायनेस, फ्रीज, आपलं टॅनिंग वगैरे पण झालेलं असेल तर अगदी दोन ते तीन ॲप्लिकेशनमध्ये रिझल्ट आहे.
अच्छा.
इथे सोप्स आहे, जसं काय असं बॉडीवरचा टॅनिंग असतो, हे बिफोर आफ्टरचे फोटोज आहेत माझ्याकडे.
हां. हो.
अगदी दोन ते तीन ॲप्लिकेशनमध्ये तुम्हाला रिझल्ट देतो.
अच्छा.
Then ह्या इथे फेस पॅक आहे.
आपलं डोळ्यावरचे डार्क सर्कल असू द्या, पिगमेंटेशन असू द्या फेसवरचं, अगदी दोन ते तीन ॲप्लिकेशनमध्ये रिझल्ट देतं.
हां.
हे सतरा वर्षापासून तर सिनियर सिटीजन कोणी पण हे प्रोडक्ट वापरू शकतं आहे. आठवड्यातून फक्त तीनदा लावायचं आहे. टोनर आहे ओपन पोर्स लॉक करण्यासाठी, टॅनिंग दूर करण्यासाठी, अँटी एजिंगसाठी.
बरोबर.
तर तुम्ही नक्की माझ्या स्टॉलला व्हिजिट करा. माझा स्टॉल नंबर असणार आहे एफ सेवन. तर भेटूया आपण.
नमस्कार, माझं नाव युगंधरा मिलिंद पाटे. माझ्या स्टॉल नंबर आहे एफ सिक्स आणि माझ्याकडे फाय हंड्रेडपासून फाय थाउजंडपर्यंत साड्या आहेत आणि ऑल व्हरायटी आहे, जसं की पैठणीमध्ये हां फाय थाउजंड सॉरी पैठणी आहेत, सेमी कांजीवरम आहेत, पेशमिनामध्ये आहेत, नारायणपेठमध्ये आहेत, बटर सिल्क आहेत, बँगलोर सिल्क आहेत, कॉटनमध्ये आहेत, मलमल कॉटनमध्ये आहेत.
अच्छा, पाचशे रुपयापासून चालू आहे. हां. हां. अच्छा.
इथे ज्या व्हरायटी सगळ्या लावलेल्या आहेत त्या सगळ्या प्रकारच्या साड्या माझ्याकडे मिळतील तुम्हाला.
हां, मिक्स कलेक्शन आहे.
मिक्स कलेक्शन आहे, ऑल कलेक्शन आहे.
छान. आणि तरी एक ऑन अँड ॲव्हरेज जर फेस्टिवसाठी जर बघायचं झालं तर कोणती साडी आहे आता दिवाळीनिमित्त काही?
दिवाळीनिमित्त ह्या बँगलोर सिल्कमध्ये आहेत, ह्या अशा बँगलोर सिल्कमध्ये आहेत, प्लस ह्या सेमी कांजीवरममध्ये आहेत.
अच्छा. अच्छा, याची काय किंमत आहे?
ह्याची एक बावीसशे रुपये आहे.
बावीसशे रुपये. छान.
ह्या पैठ पैठणी आहेत,
अच्छा, छान.
रॉ सिल्क पैठणी आहेत
सुंदर. आणि पाचशे रुपयावाली कोणती आहे ताई?
आणि पाचशे रुपयावाले तुम्हाला दाखवते. ह्या फाय हंड्रेडवाल्या आहेत.
अच्छा, या फाय हंड्रेडवाल्या आहे. छान आहे सगळे. छान. स्टॉल नंबर आहे ई सिक्स.
E six.
पण आज पहिला दिवस असल्यामुळे काही सेटअप लागत आहेत. बघा, सेरॅमिकचे इथे आहे कलेक्शन, बघा इथे टपरवेअरचं कलेक्शन आहे, एक्स्ट्रा सुपरवेअर. Okay, G four stall number आहे.
हां सर, <clears throat> नमस्कार
नमस्कार ताई, काय काय आहे ताई?
सर. आमच्याकडे हे नाचणीचं फ्रायम्स येणार आहे, नाचणीच्या नळ्या, ऑनियन रिंग आहे सर.
हां.
हे फ्राय केल्यानंतर असं होणार आहे आणि बेक पण होतात ते सर.
अच्छा.
आणि हे ड्रायफ्रूट बिस्किट आहे, गहू आणि गुळाची आहे.
अच्छा.
जिम जॅम आहे, हे गहू खोबरं गुळ बिस्किट आहे, गहू आणि गुळाची बिस्किट आहे. आणि हे मक्याच्या चिप्स येणार आहे फ्रायम्स. हे जिरा बिस्किट आहे आणि हे दोन्ही पण जिरा येणार आहे. हा क्रीममध्ये येणार आहे सर, गव्हाचा पिठाचा आहे, वरती क्रीम आहे साखरीचा.
छान.
हां.
आणि अ, याच्या किमती काय आहे?
आणि हे सगळं आमचं हे साठला एक, शंभरला दोन पाकिट आहे सर.
किमती काय?
आणि हे ऐंशीला एक आहे, दीडशेला दोन आहे कुकीजमध्ये.
अच्छा.
हे पण शंभरमध्ये दोन आहे.
छान. G four number stall आहे.
G four number.
हे जयपूरचं प्रीमियम टियर अनारकली म्हणतो ना, मिडी आहे, टियर मिडी.
अच्छा. अच्छा अच्छा.
त्याच्यात हे कॉम्बिनेशन आहे फ्युजनमध्ये, अ, संगानेरी आणि बाटिक प्रिंटमध्ये.
वा, छान. आणि याची काय किंमत आहे दादा?
हां, त्याला टियर म्हणतो ना. याची cost nine ninety.
Nine ninety. छान.
जयपूरचं पॅनल अनारकली आहे, more than five and half metre हे आहे.
अच्छा. अच्छा.
आणि अजरकमध्ये डिफरंट प्रिंट.
याची काय किंमत आहे दादा?
याची सेवन्टीन नाईंटी आहे.
सेवन्टी नाईन्टी. अनारकली आहे.
हां, अजरक प्रिंटमध्ये.
छान.
हां, प्रिंटमध्ये
ही लेहेरिया प्रिंटमध्ये ना? हम्म, सुंदर आहे. वा.
मोर दॅन साडेपाच मीटर फ्लेअर.
अच्छा.
फ्युजनमध्ये अजरक आणि तुमचं मोगल मोगल प्रिंट.
अच्छा अच्छा,
हे अ, तुमचं अंगरखा प्लस अनारकली कॉम्बिनेशनमध्ये.
अंगरखा पॅटर्न आहे, बरोबर. छान. हो, आपण सुंदर आहे. याच्यावर वर्क केलं आहे ना?
हा, पूर्ण वर्क केलं आहे हे.
वर्क केलेलं आहे. छान. आणि दादा, हे सगळं घेण्यासाठी दादा तुम्ही ऑनलाईन सुद्धा करता?
हा, ऑनलाईन पण आहे.
अच्छा, आपला नंबर सांगा ना दादा.
Nine seven six nine six nine nine three six nine. आपलं फेसबुकवर पण आहे आणि इन्स्टावर पण आहे.
डी नाईन नंबर स्टॉल आहे.
डी नाईन नंबर आमचा स्टॉल आहे. अ, टक्कर नॉवेल्टीज म्हणून आमच्या स्टॉलचं नाव आहे आणि वी आर फ्रॉम वसई. आणि आज कविता मॅडमचा फुल सपोर्ट असतो या गोष्टीसाठी आणि आमचा पण सपोर्ट असतो कविता मॅडमला, अ, जेणेकरून आज अ, अनेक वर्ष कविता मॅडम हे ऑर्गनाईज करतायत एक्झिबिशन्स आणि त्या एक्झिबिशन्समध्ये बराच चांगला लोकांचा प्रति प्रतिसाद असतो. आपल्याकडे वेरियस रेंज आहेत, लेडीज पर्समध्ये पण आहेत जे आणि कॉर्पोरेट गिफ्टिंग्समध्ये पण आपण आहोत. त्याच्यामध्ये लॅपटॉप बॅग्सपासून ते घेऊन लेडीज वॉलेट्सपासून ते लेडीज बॅग्सपासून ते घेऊन जेंट्सचे बॅग्स वगैरे सगळेच आयटम्स आपण ठेवतो.
अच्छा,
आणि रेंज आपली स्टार्ट होते मिनिमम टू हंड्रेडपासून ते घेऊन टू थाउजंडपर्यंत आहे.
काय काय एक थोडक्यात सांगाल काय काय आहे तुमच्याकडे?
अ, आमच्याकडे हे बघा, हे लेडीजचे बटवे आहेत, स्लिंग बॅग्स आहेत, त्याच्यानंतर असे टोट बॅग्स आहेत, वेडिंग कलेक्शन आहेत.
हां, आणि काय किंमत आहे यांची?
आता जर समजा तुम्ही लेडीजचे बटवे पण घेतले तर वन फिफ्टीवाले पण आहेत त्याच्यामध्ये आणि जर असे टाईपचे बटवे घेतले तर त्याच्यामध्ये एट हंड्रेडमध्ये पण आहेत.
हम्म. अच्छा
आणि ते ब्रँड्स जे आहेत ना ते साधे नाही आहेत, पर्सली आहेत, कारा आहे, त्याच्यानंतर अ, आपल्याकडे सफायर, सफॅक्स असे ब्रँड्स आहेत.
अच्छा अच्छा
आणि जेंट्समध्ये पण आपण जर लॅपटॉप बॅग्स बघितले तर त्याच्यामध्ये पण खूप वेरियस रेंज आहेत, फोम आणि लेदर, प्यू लेदरचे आहेत ते.
अच्छा अच्छा,
आणि अ, असे फॅन्सी बॅग्स पण आहेत, असे आपले ट्रॅव्हलिंग किट्सचे वॉश बॅग्स पण आहेत. नंतर ज्यूटमध्ये पण आपल्याकडे लेडीज पर्स आहेत, आपण ज्यूटची पण रेंज ठेवतो. अ, जर तुम्ही बघितले तर स्लिंगमध्ये पण वेडिंग कलेक्शन्स आहेत, असे अनेक रेंज आहेत आपल्याकडे.
हो,
त्याच्यानंतर हे कॉम्बो आहे, याच्यामध्ये थ्री चेन्स आहेत.
अच्छा,
थ्री चेन्समध्ये तुम्हाला अ, तुम्ही स्लिंग पण याला करू शकता, एक एक्स्ट्रा बेल्ट येतो, तुम्ही याला स्लिंग करू शकता.
छान. याची काय किंमत आहे?
अ, हे साधारण फक्त आहे to fifty rupees.
To fifty. छान,
म्हणजे रेंज वाईज, क्वालिटी वाईज आपल्याकडे बरेच चांगले वस्तू आहेत, खूप रिझनेबल रेट्स आहेत.
रिजनेबल प्राईस आहे, बरोबर. आणि क्लच कसा हा?
कोणता हा हा जर तुम्ही वेडिंग कलेक्शनचा क्लच आहे, अ,
हां, जस्ट प्राईस सांगा.
फक्त फक्त three twenty rupees.
three Twenty. ठीक आहे. स्टॉल नंबर आहे डी नाईन, नक्की विजिट करा.
डी नाईन आहे आपला. हा, नक्की व्हिजिट करा तुम्ही. अ, आम्ही आतुरतेने वाट बघतो की तुम्ही या आमच्या स्टॉलचं, आमच्या कलेक्शनचं तुम्ही एक फ्रेग्रन्स घ्यावा अशी माझी इच्छा आहे.
तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि बरेच व्ह्युअर्स आपले कॉमेंटमध्ये लिहितात की ह्या व्हिडिओमध्ये आपण प्राइजेस तर सांगितले आहे पण कॉन्टॅक्ट नंबर दिला नाही आहे स्टॉल धारकांचा. तर त्याच्या मागचं रिझन असं असतं की काही इन्स्ट्रक्शन असतात आम्हाला ऑर्गनायझरकडून, त्यासाठी मी ऑर्गनायझरचा नंबर तुम्हाला नक्कीच देत आहे. तर यापैकी जर काही वस्तू जर तुम्हाला काही शंका असेल, विचारायची असेल तर तुम्ही ऑर्गनायझरला कॉन्टॅक्ट करू शकता. पुन्हा भेटू आपण अशाच एका प्रवासामध्ये, तोपर्यंत आपली काळजी घ्या. Be Indian and proud to be an Indian. Bye bye.